सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची आचारसंहिता आणि या आचारसंहितेच्या दरम्यान येणारे विविध सण उत्सव शांततेमध्ये पार पाडावे, त्याचप्रमाणे आचारसंहिता उल्लंघन संबंधानं कोणताही गैरप्रकार होऊ नये या दृष्टीनं संगमनेर पोलीस उपविभागामधील संगमनेर शहर पोलीस स्टेशन, संगमनेर तालुका पोलीस स्टेशन आणि अकोले पोलीस स्टेशनमधनं एकूण सेहेचाळीस व्यक्तींना संगमनेर तालुका तसेच अकोले तालुक्याच्या स्थळ सीमा हद्दीमध्ये प्रवेश बंदीचे प्रस्ताव उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आले होते. सदरचे प्रस्ताव सी आर पी सी एकशे चव्वेचाळीस खाली सादर करण्यात आले होते. त्यापैकी एकूण तेवीस व्यक्तींवरती पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी प्रवेशबंदीचे आदेश पारित केले आहेत. आदेशाची अंमलबजावणी आज रोजी पोलीस स्टेशनकडनं करण्यात येत आहे. उर्वरित तेवीस प्रस्तावांवरती देखील लवकरच कारवाई करण्यात येणार आहे. ज्या व्यक्तींवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, त्याचप्रमाणे सामाजिक शांतता भंग करण्यासंबंधानं गुन्हे ज्या व्यक्तींवरती दाखल आहेत अशा व्यक्तींवरती सदरची कारवाई करण्यात आली आहे. सुरू असलेली निवडणूक आचारसंहिता याबरोबरच रमजान ईद तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, हनुमान जयंती इत्यादी सणांच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. बुधवारी चोवीस एप्रिलपर्यंत सदर व्यक्तींना प्रवेश बंदी लागू करण्यात आली आहे. या कालावधीमध्ये या व्यक्ती संगमनेर तालुका किंवा अकोले तालुका हद्दीमध्ये मिळून आल्यास नागरिकांनी पोलिसांना कळवावं, त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात येतील असं सांगण्यात आलंय. यामध्ये संदीप उर्फ जब्या संजय वाल्हेकर तसेच इस्माईल निसार पठाण, हुजेब शब्बीर शेख, अरबाज करीम शेख, नईम कादर शेख, शुभम हिरामण शिंदे, कासिम असद कुरेशी, धीरज राजेंद्र पावडे, इम्रान उस्मान पठाण, सुहास भाऊसाहेब पुंडे तसेच विशाल लक्ष्मण डगळे, लक्ष्मण ज्ञानदेव डगळे, अण्णासाहेब सुधाकर वाकचौरे, दौलत साहेबराव महाले, खंडू दादाभाऊ करवर, मनोज शिवाजी काकड, मयूर राघू दिघे तसेच प्रसाद दिलीप काकड, कृष्णा विलास इंगळे, दत्तात्रय संपत थोरात, सत्यम भाऊसाहेब थोरात, अब्दुल गफार पठाण, मोईन हनीफ कुरेशी आदींना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.